राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीन फेब्रुवारी. आजचे बोधवचन. आत्मपरीक्षा करून स्वतःमधील अवगुणांच्या बीजाचं उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि हे साधण्यास नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही. श्रीराम. कोळशाच्या खाणीत मौल्यवान रत्न असते. त्यासाठी कोळशाची खाण उकरावी लागते, तेव्हा ते सापडते. योगाब्जिनी सरोवरू विषय विध्वंसे कवीरू असं ज्याचं वर्णन श्री ज्ञानदेव करतात ते गोरक्षनाथ बारा वर्षे एका उकिरड्यात गाडले गेले होते. श्री सद्गुरू कृपेने त्यांचा अवतार झाला. आपल्या देहामध्ये आत्मा असाच झाकला गेला आहे. सगळ्या विश्वाला व्यापून उरणारा अमर आत्मा या क्षुद्र आणि नश्वर देहाने झाकून टाकला आहे. ही माया आहे. आपल्या स्वरूपाचा विसर आत्म्याला पडला आणि मी देह या भ्रमाने तो क्षुद्र झाला. त्याचं हे अज्ञान नाहीसं झालं की आत्मसाक्षात्कार होईल. अनेक जन्मांचे संस्कार नष्ट झाल्याशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. यात प्रमुख बलवान संस्कार म्हणजे देहाभिमान. देह हा वासनेतून जन्म घेतो, वासनेत जगतो आणि अंती वासनेत मरतो. वासना मनोमय आहे. मनाची शुद्धी केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. त्यासाठी अंतर्मुख होऊन मन निर्मळ करावयास हवे, मन निर्वासन करावयास हवे. वासनेला बळ देणारे षडविकार जिंकले पाहिजेत. आसुरी संपत्तीचे ते समर्थ सरदार आहेत. ते प्रकृतीचे स्वयंभू अंग आहेत. प्रत्येक जीवाचा देह प्रकृती अधीन आहे. त्याचं कर्म प्रकृतीकडून विकारवश होऊन घडत असते.
नुसत्या दुधावर पोसलेलं मांजर घरात असताना शाकाहारी झालंय असं वाटतं, पण शेतात गेल्यावर बांधावर पळणाऱ्या उंदराला ते उडी मारून पकडते. प्रकृतीचं कार्य असं उत्स्फूर्त असतं. वेळ येताच विकार कर्माधीन होतात. या विकारांना नेस्तनाबूत करणं कठीण आहे. त्यांचं उदात्तीकरण केलं पाहिजे. धर्मानुरूप कामसेवन असावे. क्रोध दुरिताचा करावा, लोभ सत्संगाचा असावा, मोह परोपकाराचा पडावा, नामस्मरणाच्या धुंदीचा मद यावा, स्वार्थाचा मत्सर असावा. असे सात्विक विकार अवगुणांचं उच्चाटन करतील. आसुरी संपत्ती अंगभूत असते, तिचे उदात्तीकरण करावे आणि प्रयत्नाने दैवी संपत्ती मिळवावी. यासाठी आत्मपरीक्षण हवे. आत्मपरीक्षणात मुख्य अडचण आपलीच असते. आपल्यात काही दोष आहेत हेच मुळात आपल्याला पटत नाही. मग त्या दोषांचं उच्चाटन कसं करणार? श्री समर्थ दासबोधात म्हणतात, सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण, मोठे पाप करंटपण चुके नाकी. अशी आपली स्थिती असल्याने आत्मपरीक्षा करून स्वतःच्या मधील अवगुणांच्या बीजाचं उच्चाटन करण्याची Sadhana किती बिकट आहे हे पटतं. हे अवगुण जाण्यासाठी समर्थांनी दासबोधात मूर्ख लक्षणं, पढत मूर्ख लक्षणं, उत्तम लक्षणं, उपदेश लक्षणं, करंट लक्षणं असे अनेक समास लिहून शिवाय दोनशे पाच लो श्लोकांचा मनोबोधही लिहिला. कारण आत्मज्ञानासाठी निर्मळ मन हवे. मन ही भगवंताची उपाधी आहे. ती उपाधी आपण आपल्या कर्माने मलिन आणि जड केली आहे. ती अज्ञानवश झाली आहे. हे अज्ञान जाऊन मन ही उपाधी भगवंता इतकीच निर्मळ झाली की पाणी पाण्यात मिसळावे त्याप्रमाणे मन ही उपाधी भगवंताशी एकरूप होईल, मनाचं उन्मन होईल. हे सगळे साधण्यास भगवंताच्या नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही. भगवंताच्या नामाबरोबर मनामध्ये खोलवर रुतून बसलेले अनेक दोष वर येतील आणि नाहीसे होतील.
उभट भांड्याच्या खोल तळाशी असलेलं पाणी वर येण्यासाठी तहानलेला कावळा चोचीने एक एक खडा पाण्यात टाकतो. तळाचं पाणी वर येतं, कावळा ते प्राशन करतो. तसं नामस्मरणाने अंतरातले दोष दिसू लागतील. आपले अवगुण आपल्याला दिसल्यावर ते टाकून देणं सोपं होईल, मन निर्मळ होईल, त्याचं उन्मन होईल. म्हणून अवगुणांच्या उच्चाटनासाठी नामस्मरणाशिवाय दुसरे सहज सुलभ निरुपाधिक साधन नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.